जुलूसे मिलादुन्नबी सहस कमिटी परभणी ही ईद ए मिलादुन्नबी निमित्त गेल्या 25 वर्षापासून जुलूस मिरवणुकीचे आयोजन करीत आहे. यावर्षी 16 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद आणि 17 सप्टेंबरला गणेश विसर्जन असल्यामुळे जुलूसे मिलादुन्नबी आज 20 सप्टेंबर शुक्रवार रोजी काढण्याचा निर्णय घेण्यात आला. सदर बैठकीत शहरातील कायदा आणि सुव्यवस्था व शांततेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाच्या विनंतीस मान देऊन दोघांच्या संमतीने असा निर्णय घेण्यात आला आहे की यावर्षी ईद ए मिलादुन्नबी निमित्त निघणारी मिरवणूक जुलूस मिलादुन्नबी 20 सप्टेंबर 2024 शुक्रवार रोजी परंपरेनुसार शुक्रवारच्या नमाजनंतर 2:30 वाजता हजरत बिलाल मस्जिद ग्रँड कॉर्नर येथून काढण्यात आली आणि या भव्य जुलूस मिरवणुकीचा समारोप ईदगाह मैदानात करण्यात आला. यावेळी कमिटी अध्यक्ष मौलाना रफीउद्दीन अशराफी, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष जाकीर अहमद खान उर्फ जाकीर लाला, समाजसेवक सय्यद अब्दुल कादर, साजिद अली, आयोजक सय्यद गाजी जावेद, मौलाना अब्दुल रहमान कादरी, हाजी खलील देशमुख, सिकंदर कोठारी, सईदुद्दीन अन्सारी आदीसह मोठ्या संख्येने शहरातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मियाबोली जोशी, DLP news, Parbhani.